एक जानेवारी रोजी भीमा कोरेगावचा दोनशे सहावा शौर्य दिन या ठिकाणी भीमा कोरेगाव येथील भीमा नदीच्या तीरावर मोठ्या उत्साहात धुमधडाक्यात साजरा होतोय. राज्य आणि देशभरातून भीम अनुयायी बहुजन बांधव मोठ्या संख्येनं आपल्या शूरवीर महार योद्ध्यांना सलामी देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण या ठिकाणी बघतोय की महिलांची संख्या ही येथे अभिवादन करण्यासाठी अग्रगण्य असल्याचे दिसत आहे. राज्याच्या विविध भागातून महिला भगिनी असतील, तरुणी असतील, यांची संख्या ही लक्षणीय आहे. आपल्यासोबत काही महिला भगिनी जोडलेल्या आहेत. ताई, काय नाव तुमचं?
सौ लक्ष्मीताई प्रकाश वाघमारे, सिद्धार्थनगर, वाघोली, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
काय सांगाल एकूणच बाबासाहेब ज्या पद्धतीनं या ठिकाणी दरवर्षी न चुकता शूरवीर योद्ध्यांना सलामी द्यायचे, हा इतिहास या ठिकाणी आहे, त्या इतिहासाला उजाळा देण्यासाठी आपण या ठिकाणी येत आहे, काय तुमची भावना आहे?
जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या शौरवीरांना मानवंदना देऊन रणस्तंभाची जी घोषणा त्यावेळेस केलेली आहे, तर तुमच्या हा घोषणा जी केलेली आहे, आम्ही सर्व परिसर पंचक्रोशीतील, मग वाघोली असेल, लोणीकंद असेल, केसनंद, कोरेगाव, म्हणजे आमची जे शेजारची गावं आहेत इथले आम्ही स्थानिक लेवलची लोक दरवर्षी आज वीस ते पंचवीस वर्ष झालं येतो. सगळी स्वच्छता जितकं आम्हाला शक्य होईल तितके आम्ही दहा ते पंधरा वीस दिवस इथं वेळ देत होतो. परंतु आत्ता प्रशासनाने रणस रणस्तंभ सेवा समितीचे अध्यक्ष संस्थापक सर्जेराव वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली रणस्तंभ सेवा समितीचं कार्य होत असताना शासनाने जे मध्यस्थी केलेली आहे, बी आर टीला जे दिलेलं आहे काम, तर आता ते त्यांच्या पद्धतीने करतायत. तरीही आमच्या महिलांनी आमच्या या शौर्य दिनाच्या निमित्ताने जमलेल्या गोरगरीब लोकांना जे थंडीत काकडत होते त्यांना खूप असे ब्लँकेट वाटले, बिस्किटच्या पुडे, पाणी, चहा, जेवण, नाश्ता, पोहे. उद्या जवळजवळ शे ते दीडशे किलोचा भात आहे. म्हणजे एका एका गावातून आम्ही दरवर्षी पाहिजे तसे उपक्रम राबवत असतो आणि ह्या वर्षी आणखीन छान करण्याचा प्रयत्न आहे. आम्ही कोणाकडनं एक रुपया घेत नाही, आमची सेवा समिती व आमच्या सगळ्या महिला भगिनींच्या माध्यमातून करत असतो.
ताई, मला सांगा, ज्या पद्धतीनं हा जो विजयस्तंभाला अभिवादन देणाऱ्यांची संख्या जी आहे ती पूर्वी हजारामध्ये होती, आता लाखोमध्ये आहे, भविष्यात ती कोटीमध्ये जाईल. ही संख्या जी वाढते आहे त्या संख्येला इथे राहण्यासाठी किंवा इथे जी जागा आहे ती अपुरी आहे, तर त्या जागेच्या संदर्भामध्ये भविष्यामध्ये काही उपाययोजना केल्या जातील का? काय वाटते, तुम्ही स्थानिक आहात?
आता पूर्वी अक्षरशः बैलगाडी किंवा टेम्पोने आम्ही येत होतो, ट्रॅक्टरनी सुद्धा आलेलो आहे.
त्यानंतर इथं गर्दी वाढत चालली आणि पूर्वी आम्हाला दहा ते वीस मांडव बास होत होते, परंतु आत्ता जी लांबून लोक येतात, आज तीन दिवस झाले येत आहेत, तर त्या लोकांना इथं झोपण्याची व्यवस्था करण्यासाठी सतरंजी टाकलेली असते आणि आडोसा करून मांडवाचा करून दिलेला आहे, शौचालय आहे. आता शासन देत आहे, बी आर टी देते, परंतु इथून मागे आम्ही आमचे पाणीचे टँकर, शौचालय सुद्धा आम्ही आमचे स्वतःचे वैयक्तिक देत होतो. सर्जेराव वाघमारेंनी जवळजवळ पंचक्रोशीतील सर्व तरुण युवक संघांना पदं वगैरे दिलेली आहेत आणि पोरं अगदी रक्त ओकून काम करतायत आणि दरवर्षी करतात.
अजूनही काही महिला भगिनी आपल्यासोबत जोडल्या. ताई, कुठून आलात तुम्ही, काय सांगाल? एकूणच ज्या पद्धतीनं आज महिला खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलेल्या आहेत, लक्षणीय उपस्थिती आहे, काय सांगाल, काय नाव आपलं?
माझं नाव संजीवनी सर्जेराव वाघमारे. अ, मी आले वाघोलीवरून. वाघोलीमधनं आमच्या बऱ्याच महिला म्हणजे दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षी म्हणजे खूपच महिला जास्त प्रमाणात आलेल्या आहेत. तसंच लोणीकंद झालं, तळेगाव दाभाडे, तळेगाव ढमढेरे झालं, अ, कोरेगाव झालं, पंचक्रोशीतलं सर्व गावातल्या महिला जेवढ्या शक्य होईल तेवढ्या महिला जास्तीत जास्त प्रमाणात येतात अभिवादन करण्यासाठी. आणि आम्हाला अभिमान आहे की आमच्या म्हणजे सगळ्या महिला जास्तीत जास्त लहान मुलांना घेऊन अभिवादन करण्यासाठी एक जानेवारीला जास्तीत जास्त संख्येने महिला जास्त असतात.
ताई, बारा वाजता ही सलामीचा कार्यक्रम होतो. यावेळेस प्रचंड गर्दी या ठिकाणी असते. ज्या पद्धतीनं लहान मुलं असतात, एकदम म्हणजे पाच महिन्यापासून एक वर्ष दोन वर्षाची मुलं देखील उपस्थित राहतात. ही उपस्थिती जी दिवसेंदिवस वाढते त्याबद्दल काय सांगाल?
दिवसेंदिवस वाढतीये, तर दिवसेंदिवस वाढते याच्याबद्दल मला एवढंच सांगायचं आहे की जास्त जास्त महिला घर आपल्या घरातल्या लोकांना जास्त बाहेर काढतात, त्याच्यामुळे जास्त गर्दी जास्त प्रमाणात वाढत आहे.
ताई, काय नाव तुमचं? दीदी, काय नाव तुझं, काय सांगशील?
प्रशिका वाघमारे.
तू या ठिकाणी आलेली आहेस, काय सांगशील? दरवर्षी येतेस का तू? कशा पद्धतीनं हा कार्यक्रम कसा वाटतो तुला?
खूप छान वाटतो. मी दरवर्षी इकडे येते आणि कार्यक्रम खूप छान होतो.
अजून काही महिला भगिनी आपल्यासोबत आहेत. ताई, काय नाव तुमचं, काय सांगाल? ज्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी आलेले आहात, महिला मोठ्या संख्येनं विशेषतः आलेल्या आहेत. सलामीचा कार्यक्रम बारा वाजता खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी होतो. एका बाजूला लोक थर्टी फर्स्टचा जल्लोष देशभरामध्ये साजरा करतात आणि दुसऱ्या बाजूला आपण शूरवीरांना या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आलात. काय आपली नेमकी भावना आहे?
माझं नाव तृप्ती विक्रम वाघमारे आहे. मला असं म्हणायचं आहे की थर्टी फर्स्टपेक्षा हा दिवस आमच्यासाठी खूप मोठा आहे. थर्टी फर्स्ट साजरा करणारे बहु म्हणजे खूप लोक आहेत, पण आमच्यासाठी हा दिवस साजरा करण्यासाठी इथे असंख्य महिला, लहान मुलं असंख्य प्रमाणात येत असतात, त्याचा आम्हाला अभिमान वाटतो.
ताई, बाबासाहेब दरवर्षी एक जानेवारीला न चुकता यायचे, ती आठवण आपल्या हृदयामध्ये आहे. काय भावना वाटते बाबासाहेबांविषयी? बाबासाहेब ज्या पद्धतीने इथं यायचे, त्यांचा पदस्पर्श या ठिकाणी झाला आहे.
कसं वाटतंय तुम्हाला?
मला खूप छान वाटतं की मी बाबासाहेब ज्या ठिकाणी आले त्या ठिकाणी मला यायला इथं भेटतं, हे माझं खूप मोठं भाग्य आहे. आणि इथल्या सगळ्यांचं पण खूप मोठं इथं भाग्य आहे की जिथं बाबासाहेब आलेले आहेत तिथं सगळ्यांना इथं यायला भेटतं, हे आमचं खूप मोठं भाग्य आहे. एवढंच मी बोलते.
अजून काही तरुणी या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी आपण या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करूया. दीदी, काय नाव तुझं, काय सांगशील? या ठिकाणी तू सलामी दिलेली आहेस, काय भावना आहे तुझ्या मनामध्ये? बोल, इकडे बघ, काय वाटतंय तुला, काय नाव तुझं?
माझं नाव सृष्टी भीमराव वाघमारे. म्हणजे चांगलंच वाटतंय.
क- तू दरवर्षी येतेस दीदी या ठिकाणी?
हो, मी लहानपणापासून येते.
हां, म्हणजे कुठं राहतेस तू आणि कुठून येते?
हो. मी वाघोलीमध्ये राहते.
वाघोली.
वाघमोली.
काय वाटतं तुला हे सगळं, हा ज-, जो ज-, पूर्ण हा उत्सव जो या ठिकाणी होतो, ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं इथल्या शूरवीरांना या ठिकाणी मानवंदना दिली जाते, त्या आठवणींना उजाळा या ठिकाणी देण्याचं काम होतं, कसं वाटतं तुझ्या मनात काय भावना आहे?
म्हणजे चांगलंच वाटतं. म्हणजे अभिमान वाटतो की जय भीम असण्याचा पण अभिमान आहे.
एकूणच आपण बघतोय की आजचा जो शौर्य दिन आहे त्या शौर्य दिनी या ठिकाणी भीमा कोरेगावच्या शौर्यभूमीमध्ये येऊन या ठिकाणी मानवंदना दिल्यानंतर आम्हाला अभिमान वाटतो आणि आम्हाला एक वर्षभर ऊर्जा आणि प्रेरणा आणि स्फूर्ती आमच्या अंगामध्ये संचारतं असं या ठिकाणी महिला भगिनी सांगतायत. Max Maharashtra साठी धम्मशील सावंत, भीमा कोरेगाव, पुणे.